आणि नाशिकची मिसळ जगामध्ये भारी की कोल्हापूरची की पुण्याची की नगरची की तुमच्या गल्लीतली? भांडत बसू नका, कारण की आपली मिसळच आता संपूर्ण जगामध्ये भारी ठरलेली आहे. जगातले सर्वात भारी नाश्ते कोणते याची एक यादी नुकतीच प्रसिद्ध झाली आहे आणि भारतातला सर्वात भारी नाश्ता म्हणून मिसळनं बाजी मारली आहे. 50 पदार्थ होते आणि याच 50 पदार्थांमध्ये मिसळ 9व्या स्थानी आहे. तर आलू पराठा आणि छोले भटुरेंचा देखील या यादीमध्ये समावेश आहे.
जी 50 नाश्त्याची यादी जाहीर झाली त्यामध्ये भारताची असलेली जी मिसळ आहे ती मिसळ त्या ठिकाणी 9व्या स्थानावर आहे. खरं तर नाशिकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मिसळ खाद्यसंस्कृती प्रचलित आहे. मोठ्या प्रमाणावर जे खवय्ये आहे ते मिसळ खात असतात आणि प्रामुख्यानं नाशिकचा नाश्ता देखील हा मिसळ असल्याचं अनेकदा समोर आलेलं आहे. नाशिकची मिसळ देखील अगदी झणझणीत असते आणि तिच्यावर ताव मारण्यासाठी नेहमीच नाशिककरांची गर्दी असते. नाशिकमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असलेले ज्या मिसळच्या हॉटेल आहेत त्यानुसार मिसळ हब म्हणून देखील नाशिककडे बघितलं जातं. मिसळ खाण्यासाठीचे जे प्रेमी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण काहींशी बोलूयात या ठिकाणी. सकाळी सकाळी मिसळवर ताव मारताय, मात्र नुकतीच एक आनंदाची बातमी आहे की मिसळ ही टॉप 9 मध्ये आलेली आहे जगामध्ये. काय वाटतं मिसळबद्दल?
चांगली आहे. आम्ही दररोज येऊन खातो इथं, सकाळी सकाळी दररोज नाश्ता करतो. एक नंबर क्वालिटी.
मिसळ ही जगात भारी आहे. नाश्ते जे 50 यादी जाहीर झाली त्या 50 मध्ये 9व्या स्थानावर मिसळ आहेत, म्हणजे टॉप 10 मध्ये मिसळ येते. आपली नाशिकची मिसळ आहे किंवा महाराष्ट्राची मिसळ आहे.
हो, टॉप 10 मध्ये असणारच ना सर. का माहिती आहे का, नाशिकमध्ये हा नाशिकची फेमस मिसळ म्हणजे नाशिकमध्ये फेमस आहे मिसळच आहे, डायरेक्ट दुसरं काही नाही. जसं मुंबईचा वडापाव आहे तसं नाशिकची मिसळ ही फेमस आहे, त्याच्यामुळं नाशिक हे फर्स्ट 10 मध्ये आलेलं आहे.
आपण बघतोय की मिसळ फेमस आहे त्यामुळे टॉप 10 मध्ये आलेलं आहे. काका दिसताय, काका मिसळ आपली 9व्या स्थानावर आलेली आहे जगामध्ये, अगदी नाश्ता म्हणून मिसळ फेमस झाली, काय वाटतं?
चांगलं वाटतं एकदम. मिसळ लाल लाल मिसळ येते, चांगलं वाटतं. मी इथे 5 वर्षापासून खाऊ राहिलो.
नाशिककरांचा आवडता हा नाश्ता मिसळ आहे. ताई काय सांगाल, मिसळ किती आवडते?
खूप आवडते. आम्ही जेव्हाही मुंबईहून आलोय, पण जेव्हाही आम्ही नाशिकला येतो तेवढ्या पहिल्यांदा इथे येतो आणि नंतर आमच्या ठिकाणी जातो.
तुम्ही मुंबईकर आहात, वेगवेगळ्या ठिकाणच्या मिसळ खाल्लेल्या असतील, कुठली मिसळ जास्त आवडते?
नाशिकचीच मिसळ जास्त आवडते आणि इथली प्रामुख्याने.
मिसळ मला खूप आवडते. जसं आम्ही मुंबईला वडापाव खातोच, पण आम्ही मिसळ पण इथे आलो की आवडीने खातो, कारण की इथे खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची मिसळ मिळते, पण मिसळीचा एक वेगळाच टेस्ट असतो, त्यामुळे ते पोट भरतं पण आणि मस्त वाटतं.
मिसळ जगात भारी आली, काय वाटतं?